मोटरसायकल चोरी करून फरार झालेल्या आरोपीला भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी पकडले. जळगाव शनीपेठ पोलीस स्टेशन हद्दीतून मोटरसायकल चोरी केलेल्या आरोपीला भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी पकडले. जळगाव शहरातील शनीपेठ पोलीस स्टेशन येथील मोटरसायकल चोरी प्रकरणी दखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, भुसावळ बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या सूचनेप्रमाणे दखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे डीबी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत सोनार यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आरोपी हसन अली उर्फ नियाज अली इराणी, राहणार पापानगर भुसावळ, हा भुसावळ शहरातील सिटी हॉस्पिटलजवळ उभा असल्याबाबत माहिती मिळाल्याने लागलीच police head constable Vijay Nerkar, police constable Sachin Chaudhari, police constable Prashant Sonar, police constable Bhushan Chaudhari, police constable Yogesh Mali, police constable Mahendrasingh Patil, police constable Hemant Jangle, police constable Manoj Galphale, police constable Akshay Kotkar अशांनी तत्काळ सिटी हॉस्पिटल येथे जाऊन आरोपी नामे हसन अली उर्फ नियाज अली इराणी, राहणार पापानगर भुसावळ, हा उभा दिसल्याने तो पोलिसांना पाहून पळू लागला. सदर पथकाने त्याचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले असता त्याने शनीपेठ पोलीस स्टेशन हद्दीतून मोटरसायकल चोरी केली असल्याची कबुली दिली. पुढील कारवाई शनीपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रदीप नन्नवरे यांच्या ताब्यात देण्यात आले. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.